मला वाटतं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना महाराष्ट्रभर नव्हे देशभर आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी अभिवादन केलं जात आहे. साहित्यरत्न, समाजभूषण, समाजाच्या उत्कर्षासाठी अण्णाभाऊंनी दिलेलं योगदान देश महाराष्ट्र कधीच विसरू शकत नाही आणि त्याच्यामुळे आज अण्णाभाऊंना नतमस्तक व्हावं, त्या समाजाप्रती ज्या समाजाच्या उत्कर्षासाठी अण्णाभाऊ झटले झगडले त्यांचा विचार घेऊन तो पुढे नेणे, राहिलेले प्रश्न त्या समाजाचे सोडवणे, समजून घेणे, अशा अर्थानं आज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. निश्चितच आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर मातंग समाज आहे, कष्टकरी, उपेक्षित, वंचित समाज आहे. आज अनेक प्रश्न त्या समाजाचे आहेत आणि आजच्या या जयंतीच्या निमित्तानं मी समाज बांधवांना महाराष्ट्राला आश्वस्त करतो की आता आलेलं शिंदे फडणवीस सरकार निश्चितच या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत समाजाचे जे जे प्रश्न आहेत ते सरकार प्रामाणिकपणे मार्गी लावेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि समाजाच्या सर्वांगीण उत्कर्षासाठी जे जे म्हणून करता येईल ते शिंदे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू हा विश्वास.
संजय राऊतांना काल ईडीने अटक केली, आज कोर्टात जे आहे ते हजर केलेलं आहे.
त्यांच्याकडे अकरा अकरा लाख रुपये सापडलेले आहेत आणि आता उद्धव ठाकरे सुद्धा त्यांना भेटायला लागले आहेत
तरी
नाही, मला वाटतं की ईडीची कारवाई आहे, तपास यंत्रणांच्या तपासासंदर्भात आम्ही बोलणं उचित नाहीये.
त्याच्या परिवार.
खरं म्हणजे एवढी मोठी रक्कम घरात सापडणं हे उचित नाही आणि गुन्हेगार म्हणून आज त्यांना अटक केलेला आहे. रक्कम त्यांच्या घरात सापडलेली आहे, अनेक पुरावे दस्तऐवज असल्यानंच अशा प्रकारची कारवाई झालेली आहे आणि जर पक्षप्रमुख त्या ठिकाणी घरी जात असतील याचा अर्थ त्यांना निर्दोष वाटतं आणि मला वाटतं हे समर्थनीय होऊ शकत नाही, परंतु हा त्यांचा विषय आहे, त्यांनी काय करायचं.
संजय राऊत वारंवार असं म्हणतात की लढेंगे झुकेंगे नहीं. एक प्रतिक्रिया त्यांनी जेजे हॉस्पिटलच्या बाहेर देताना पाहायला मिळाली की देशात आणि महाराष्ट्रात नेमकं काय चाललंय हे सगळ्यांना माहिती आहे.
नाही, ही लढाई काय स्वातंत्र्याची लढाई नाहीये, ही कुठल्या विषयावरून कुठल्या समाजाला न्याय मिळवून देण्याची लढाई नाहीये, ही कुठली योजना कुठल्या विकास कामासाठीची लढाई नाहीये. ही लढाई त्या ठिकाणी जे वेगवेगळे गैरव्यवहार ईडीच्या लक्षात आले त्या संदर्भात त्यांना अटक करणं, कारवाई करणं या विषयामध्ये लढाईचा विषय आला कुठे? लढाई ही चांगल्यासाठी असते. आज ते गुन्हेगार म्हणून त्या ठिकाणी ईडीच्या अटकेत आहेत, त्याच्यामुळे ही लढाई होऊ शकत नाही.